कोरडा सध्या मी पिंपरी चिंचवडमध्ये राहतो. बांधवानो, परभणीमध्ये जे घटना घडली ती फार निंदनीय आहे आणि ज्या परभणीच्या पोलीस स्टेशनमध्ये ज्या सोमनाथ भाऊचा जो अंत झाला, जे जे पोलीस अधिकारी असतील, मग तिथं पी I असो, ठाणे अंमलदार असो किंवा वरिष्ठांचे कुठले पोलीस अधिकारी असो, त्यांचा जाहीर निषेध करतो. कारण ही दलित चळवळ आहे. बाबासाहेबांनी आम्हाला सर्व ते हक्क दिलेले आहेत आणि घटनेच्या माध्यमातून या देशामध्ये सर्व जाती धर्माला एका धाग्यामध्ये बांधलेला आहे. जर कुणी असा जातीवाद करून जर बाबासाहेबांच्या संविधानाला किंवा त्यांच्या पंचशीलला हात लावित असेल तर त्याला याच्यापुढे चांगला धडा शिकवला जाईल. बांधवानो, अशा असण्याबद्दल सर्व महाराष्ट्रात सगळे आंदोलन चालू आहे. पिंपरी सुद्धा मोठ्या प्रमाणात आंदोलन झालेलं आहे आणि याच्या पुढे जर कोण म्हणतं तो मूकबधीर आहे, कोण म्हणतो तो त्याला काही कळत नाही, असं कधी होत नाही.
हॅलो, बशील बशील
जातीवादाचं भूत डोक्यामध्ये शिरल्यामुळं अशा घटना घडत असतात. जर अशा पद्धतीने जर घडलं तर त्या कुणी असो त्या ठिकाणी, मग तो पागल असो, खुला असो, त्याच्यावर धडा शिकवण्याचं काम हा समाज करेल.
आणलं का निवेदन?
आणि यापुढे जर अशा घटना काही घडत असतील, सर्व औसा तालुका आज सर्व व्यापाऱ्यांनी बंदचं आव्हान पुकारून स्वीकारून ते आम्हाला साथ दिली, त्यांचं अभिनंदन करतो. परंतु याच्या पुढे जर अशा घटना झाल्या तर हे शहर कंटिन्यू बंद राहील, कारण याची दक्षता इथल्या पोलीस प्रशासनाने घ्यावी. आणि हा इथला जो आजचा जो आजचा जो शांततेच्या मार्गातून आमचा जो निषेध म्हणून आम्ही तर काढलेला आहे, परंतु त्यांच्यावर खटले होणं गरजेचं आहे. खटले जर होत नसतील, पोलीस असो, पी असो, कुणी असो, संबंधित गृहमंत्री असो, त्याच्यावर सुद्धा खटले दाखल झाले पाहिजे. जर खटले दाखल झाले नाही तर सबंध महाराष्ट्रामध्ये याच्याही पेक्षा पूर्ण तीव्रताचे आंदोलन, रस्ता रोको करू, सगळ्या बाजूचे जे जे आंदोलन करता येतील ते ते आंदोलन करू. बांधवांनो, अशा आंदोलनामुळे माझ्यावर पिंपरी चिंचवड शहरामध्ये पन्नास केसेस अठ्याहत्तर पासून आज तगाय झालेल्या आहेत त्या. म्हणून आंदोलनाला कधी घाबरायचं नाही. बाबासाहेबाच्या आपण लेकरं आहोत. बाबासाहेबाचा अपमान झाला तर कधी सहन करायचं नाही. तर एवढंच मी अशी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
जय भीम.